कोणाचाच पताडा नाही पाहिजे अजून. आपण डिलीट पण करू शकतो ना. इथं समजाल किती सदस्य झाले, किती जण लाईव्ह आले आपल्याला बघायला, आणि इथं समजाल किती किती जणांनी लाईव्ह स्ट्रीम लाईक केली.
शिवाय ठेवते.
जिलेबी नाही खायना तुम्ही?
खाल्ली.
टेंगळ्याला द्या मग.
नको नको ग.
मग त्याला ऑप्शन येतं ना, तुम्हाला लाईव्ह सोडायचं आहे की नाही म्हणून, का डिलीट करायचं आहे म्हणून.
मला खायची बा.
इकडे खाली.
आणि मग तिथं समजतं ना. नाही कोणीच बघायला आलं नाही
जेवढे खाते पा.
जिलेबी खाते पा.
अजून. <laughs> जिलेबी खाते पा. एक जण आलं भाऊ, कोण आलं?
थोडा तुकडा दे का एवढा. हे पिल्लू खाते पाहू दे.
नाही खायचं त्याला. <laughs> टेंगड्या खाय ना.
दम लागलं त्याला.
दम नाही लागला ते तसंच फुसफुस करेल ते.
झोपेले ते झोपले.
झोप दरे.
त्याला घ्यायला येणार रे बघ.
कोण?
एवढ्याला घेऊन जा ना.
त्याला एक जण आला होता, गेला तो. इथं कळत, इथं वरती आहे ना सेकंडला, तिथं कळतंय कोण लाईव्ह आलं म्हणून.
हम्म.
आलं.
आलंय कोणतरी लाईव्ह आलंय. हाय तर कर बाबा. जिलेबी खायला, रामनवमीची जिलेबी.
हम्म.
गेला.
हवा किती मोठी जिलेबी आहे बघून घ्या.
<laughs> रामनवमीची जिलेबी. <laughs>
किती मोठी जिलेबी आहे.
पिंपळाची जत्रा राहते, परत आपल्या गावाची जत्रा.
आपल्या गावचीच आपण जत्रा राहते ना.
मग
बघून घ्या, बघून घ्या.
नको.
खायची का?
नको येड्यावानी कर, काय येड्यावानी कर.
येडी.
हे पिल्ल किती पिल्ल नेणार आहे ते?
दोन.
दोन नेणार आहे.
त्याच्यात हा टेंगड्या याला नेणार आहे.
हा राहू द्या, बाकीचे सगळे जाऊ द्या वाटलंच तर राहू द्या.
नाही.
हा मला आवडतो हा.
नाही.
दाखव.
नाही का?
याला ठेवायचा का?
हा.
हम्म.
बाकीच्यांना द्यायचा.
भारी, मला लय आवडतो थोडा आवडतो. सगळे डवळे, बाकीचे
ढवळा नाही.
आणि त्याला
<laughs>
सगळे डवळे
मागं कोणीच नाही ठेवायचं.
तर तो मोत्या पाय कसा झोपलाय?
पण मग सगळे डवळे.
क्या मोत्या पाय कसा झोपलाय? बॅक कॅमेरा वरती तोंड हातपाय करून दिले आणि झोपलाय. <laughs> तो दिसतो का तुला?
हम्म. लय कुत्रे बाय, आपण लय कुत्रे सांभाळतो गाड्या. त्यांना भाकरी आणाय टाकावं लागेल बघ थोड्या. आज भाकरी जास्त बनवल्या.
अरे आपण आहे म्हणून सांभाळतो, तसं काही नसतं.
हा ना.
ते आपण जीव लावतो म्हणूनच थांबले ना आपल्याजवळ. काल थांबले असते.
किती
पप्पा, त्यांना ठेवायचं.
याला ठेवायचा का?
हा हे पिल्लू ठेवायचं आपल्याला. हे पिल्लू मला लय आवडतं हे पिल्लू.
मला पण.
मला पोरला आवडत ते. कुत्री जवळ राहील, तिला बी वाटणार नाही.
तुडली कुठे गेली?
तुडली का ना?
तुला आत नाही तिकडे.
किती पिल्ल झालं? सहा पिल्ल झाले.
सहा.
सहा मधून दोन जातील, चार राहतील.
पण तो तर चैत्या तर यालाच नाही म्हणतो.
नाही, याला ठेवायचं, लोकल काल देत बसायचं.
हा का?
तीन झाले बघ, तीन जण झाले बघ. हाय हॅलो तर करा.
पप्पा, येलाच नाही ना, लपून ठेवायचं डायरेक्ट.
लाईव्ह चॅटवर बघत आहे तुमचे ट्रान्सलेशन.
मम्मी, तुला त्याला जायचंय, झोपायचंय त्या माणसाला.
गेले, झिरो झाले. तीन जण आले ते.
जाऊ द्या, कट करायचं का ना?
नाही.
चल, राहून द्यायचं.
चालू दे ना.
पप्पा, ओ पप्पा.
एक दो पंचे.
हमने मिलती जिलाबी खाऊ एक. <laughs> पप्पा,
<laughs> जिलेबी खाऊ, जिलेबी
काय
हे लपून ठेवायचं.
खाणार इकडून ये ना.
पप्पा, हे ठेवायचं बा का.
त्या शिळ्या भाकरीच्या कुत्र्याने आण.
आणि तो एक माणूस गेला येणार ना, लपून ठेवायचं, द्यायचं नाही.
कोणाला, त्याला का?
हा.
<laughs>
मग भारी बा का. हा तुडली काय तुडले?
मी काय?
नाही, जॉक्या. जॉक्या.
जॉके आहे का?
हम्म.
जॉके.
जॉकी आहे हा. हा आमचा जॉकी.
आणि हा आमचं टिंगरी.
कुठे?
मम्मी, कुठे का ते कुत्रे?
बोलो, चल रे.
बोल.
चाल.
यो.
चला.
चालेल.
चल.
चालते का मोत्या?
इकडे आण.
पप्पा, कसं वाजवते पा.
येऊ दे त्यांना पण, येऊ दे इकडं.
दुडून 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 दुडून.
चला रे, चले.
हा, टाक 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 टाक, चालू कर. दोघांचे भांडणं होत्या.
जाऊ नको तिकडं. शिरो जण झाले, एक जण झाला. अरे जाऊ नका ना.
हवा.
पप्पा, हे पान कसं पळत?
त्याला त्याची मम्मी दिसली ना, तेव्हा ते त्याच्या मम्मीकडे जाईल.
याला हिला पण टाक ग.
तिला टाक टाक टाक.
तिच्या समोर टाक थोडी चटकर.
ए. तिला तिकडं नेऊन टाक. गपरे.
तिला ताजी टाकतील, तिची तब्येत बरी नाही.
मोत्या.
तिची तब्येत बरी नाही, तिला ताजी टाकता येईल.
तुला ताजी टाकायची का?
हम्म.
हे आम्हाला ठेवून घ्यायचंय, हे नाही नेऊन सोडायचं किंवा हे कोणाला द्यायचं नाही.
आलं बी त्याला पण ठेवायचंय.
हे आमच्या मॅडमला आवडतं जास्त आणि हे मला आवडतं.
काय येतंय संग कुत्रे मांजराचे येतील आणि दुसरं काही माणूस नाही.
मुख्य जनावराला लावलेला जीव.
मग किती शांत बसलो.
या आम्हाला लपून ठेवायचंय.
हा, आता शांत बसलं नाही ते येऊ लोक येड्यावानी करत होते, त्याला त्याच्या मम्मीकडे जायचंय दूध प्यायला.
अरे बाबू,
म्हणूनच धावपळ चालली सारखी.
मग <laughs>
ती जुली कुठे झोपेले का?
जुली मध्ये झोपेले.
आणि तिची तब्येत बरी नाही आता.
नाकातून रक्त निघत ना.
हा ना, तिला इंजेक्शन मारलं तरी थांबले नाही बा.
ते असं इथं डायरेक्ट असं
कधी मारलं इंजेक्शन?
काल मारलं होतं.
फेस.
काल तुम्ही शाळेत जायला होते तेव्हा.
पप्पा इथून डायरेक्ट असं फेस निघतो.
हा ना, तिला काय आजार काय खाल्लेत आलंय का काय?
मग पाहू ना आता. डॉक्टर तर म्हणे थांबून जायला पाहिजे, पण मग अजून काही थांबलं नाही. बघू नाही तर मग ए सरक ना.
जिलेबी खाईल पाहते.
अरे पाय तुमचं टेंगड्या काय करू राहिला.
चालेल.
बसलाय हो.
झोपलाय का?
हम्म.
<laughs> झोपला
लय मस्त आहे नाही.
त्याच्या वाणीची तो असाच होता ना लहानपणी.
बुलबुल.
मग टांगडे असंच होतं बरं का.
हम्म.
म्हणजे लहान यावा बांगडी चावून राहिला.
रा बाबू बांगडी खाऊन गेली.
बांगडीने चावू राहिला तो, जांभळी देत होता तो. <laughs> येडे नो. पप्पी
असं करून.
चक्क पप्पी. <laughs>
नाही आवडते बरं का पिल्लं ये. पण ती एक काय यार ते. मग तेव्हा तो एक कुठं झोपेल का बाथरूम मध्ये जाऊन झोपेल. अंधारा कोंधारच.
दोघं झोपेली, एक नाही दोघंही.
काय तर डायरेक्ट तिकडं बाथरूम
हा.
आता जाळीमध्ये घुसायच्या बाप्पा ते.
कोपऱ्याला.
सुख दोघांचे होते.
हाय
हम्म.
हाय हाय हाय.
स्वर्ग त्या पुणे का गणे.
ए
राम राम जी.
राम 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 राम, जय श्रीराम.
हमें भी फॉलोअर करो. ठीक है.
ओके ओके, चालेल चालेल, करून टाकू.
फॉलो करो ना.
हम्म. जय श्रीराम.
जय श्रीराम.
भैया भैया भाभी म्हणत नाही त्यांनी.
हे काय भाभी इकडे बसलीत ना, भैया नाही भाभी पण आहे ना, भाभीचाच चॅनल आहे.
आणि कुत्र्याचा पण,
भाभी नाव नाही फक्त म्हणलं जय श्रीराम भैया असं म्हटलं.
आणि कुत्र्याचा बी चॅनल आहे.
सोबत करूया.
चालेल चालेल.
ई बरे.
हमने भी सपोर्ट करेंगे, प्लीज करेंगे ना, सपोर्ट करेंगे तो.
हा आ. पप्पा, हे कसं करतो?
हम्म.
हा, गपचित.
सोनू, पाणी घे. पुढं कसं जाईल ते? असं नाही जाणार ना?
चल चल रे.
चालेल, करू करू. करेंगे करेंगे दीदी, करेंगे.
सपोर्ट बड़े भैया.
चलेगा चलेगा.
Sorry sorry.
बघितलं का?
सॉरी.
ती पिती. चल.
अरे, पाणी दे का मला.
पाणी में हो रही थी.
सॉरी म्हटलं ना.
Sorry sorry.
अरे पण पाणी मी माझ्या बाळाला मी सांगितलेलं.
चलिए आगे आगे पीछे है पानी.
से अपने. हाँ.
पप्पा तिकडं हवेच का?
अभी शुरुआत आहे.
Thank you भैया. ते आगे पीछे हे, आगे पीछे.
अरे मग मी तेच सांगतोय का आत्ता सुरुवात आहे. आपण कुठं आत्तापर्यंत आपल्याला कुठं काही भेटलंय का, काही झालंय? आपली तर जस्ट सुरुवात आहे. मी तेच सांगतोय ना का आपली आत्ताशी आपली सुरुवात आहे. आत्ताशी आपण सुरुवात करतोय. असंच तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. असंच पुढं जाऊ. तुम्ही आम्हाला पुढं न्या, आम्ही तुम्हाला पुढं नेऊ. एकमेकांना सपोर्ट करूनच पुढं जाता येईल, बरोबर ना?
मी लपवून ठेवते.
टेंगळं आहे का?
डायरेक्ट भाजी खाली घातली जाते आणि फुली.
एकच लाईव्ह आहे, बाकीचे गेले.
फुली ठेवायची का तुम्हाला?
सगळे ठुशी होते.
सगळे एवढे का ठेवशी? आपण भाकरी कुठून घालणार आहे? इथं आपलंच आपल्याला पडलंय.
मला बी असंच मनात विचार आला होता.
ओके.
हो.
पप्पा, माझ्या बी असंच मनात विचार आला होता. दीदीचं एक पिल्लू, माझं एक पिल्लू.
बरोबर.
परिसर दाखवा.
R T R T.
नाही.
ए.
तर चला, बस झालं आता. नेक्स्ट व्हिडिओ आपण उद्या येऊ आणि बाकी गोष्टी आपण उद्या बोलू. आजच्यासाठी बस झालं. मला वाटतं टाईम किती झालेला आहे? 8:45, 9 वाजतात. बघू जरा.
9 वाजते.
9 वाजते ते आता. ओके भैया, thank you.
ओके भैया, thank you.
Okay ताई, ओके दीदी, काही प्रॉब्लेम नाही. Okay, bye.